नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या किसान मित्र युट्यूब चॅनलमध्ये. चॅनलच्या माध्यमातून आपल्यासाठी घेऊन आले मोठी अपडेट. महाराष्ट्रातील महत्त्वाच्या बाजारपेठेतील आजचा कांदा बाजारभाव, मुंबई कांदा बाजारभाव, पुणे कांदा बाजारभाव, नाशिक कांदा बाजारभाव, कोल्हापूर कांदा बाजारभाव, लासलगाव कांदा बाजारभाव. पूर्ण भारतामध्ये जो काही कांदा बाजारभाव आहे याच्यातला सत्तर टक्के कांदा हा अख्खा महाराष्ट्र पुरवत असतो. यातल्या यात नाशिक असेल, अहिल्यानगर असेल, पुणे असेल, हे महत्त्वाचे कांदा उत्पादक शहरे आहे. आता कांद्याच्या बाजारभावामध्ये मोठी वाढ आपल्याला पाहायला मिळत आहे, कारण शेतकऱ्याचं अर्थचक्र हे पूर्णपणे कांद्यावरती अवलंबून आहे. खरीप असेल, रब्बी असेल, अशा दोन प्रकारामध्ये कांदा शेतकरी करत असतात. आता सध्या मार्केटमध्ये लाल कांदा आलेला आहे. सोलापूर बाजार समितीमध्ये बत्तीसशे ते पस्तीसशे रुपयापर्यंत लाल कांदा, पांढरा कांद्याला बाजारभाव आहे. इतर महत्त्वाच्या शहरांमध्ये पिंपळगाव बसवंत मार्केटमध्ये सत्तावीसशे अठ्ठावीसशे रुपये बाजारभाव आहे. लासलगावमध्ये सुद्धा पंचवीसशे सव्वीसशे, त्याचबरोबर सटाणा असेल, कळवण असेल, दिंडोरी असेल, त्याचबरोबर पारनेर असेल, संगमनेर असेल, जुन्नर आळेफाटा असेल, ओतूर असेल, मंचर असेल, या सर्व ठिकाणचा लेटेस्ट कांदा मार्केट रेट आपल्यासाठी घेऊन आलो आहे. गेल्या काही दिवसापासून कांदा मार्केट रखडलेला होता. आता कांदा मार्केटमध्ये मोठी वाढ आपल्याला पाहायला मिळणार आहे, कारण मोठ्या प्रमाणात कांदा आता बांगलादेशला निर्यात होणार आहे. चला तर जाणून घेऊया महाराष्ट्रातील महत्त्वाच्या बाजारपेठेचं आजचा कांदा मार्केट रेट. यामध्ये पहिलं मार्केट जे आहे या ठिकाणी बाजारभाव बघायचा आहे पिंपळगाव बसवंत मार्केट चौदा हजार आठशे साठ क्विंटल अवकाले पाचशे रुपये ते सव्वीसशे रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव. पिंपळगाव बसवंत मार्केटमध्ये सरासरी दर पाच रुपये ते सव्वीस रुपये कांदा मार्केटचा अपडेट रेट आहे. लासलगाव मार्केट अकरा नऊशे अठ्ठावन्न क्विंटल अवकाले सहाशे रुपये ते चोवीसशे एकवीस रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव. लासलगाव कांदा मार्केटमध्ये सरासरी दर सहा रुपये ते चोवीस पॉईंट वीस रुपयापर्यंतचा लेटेस्ट कांदा मार्केटचा लेटेस्ट अपडेट रेट आहे. तसेच पुढील मार्केट पारनेर मार्केट पंधरा पाचशे नव्वद क्विंटल अवकाले सहाशे रुपये ते पंचवीसशे रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव. पारनेर मार्केटमध्ये सरासरी दर सहा रुपये ते पंचवीस रुपयापर्यंतचा आजचा लेटेस्ट कांदा मार्केट अपडेट रेट आहे. तसेच महाराष्ट्रातील इतर महत्त्वाच्या ठिकाणी मुंबई दहा हजार सहाशे सत्तर क्विंटल अवकाले सहाशे रुपये ते तेवीसशे पन्नास रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव. मुंबई कांदा बटाटा मार्केटमधील आजची आवक दहा हजार क्विंटल आहे. त्याचप्रमाणे सोलापूर मार्केट पंधरा सहाशे पंच्याण्णव क्विंटल अवकाले एक हजार ते चोवीसशे पन्नास रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव. सोलापूर शहरामध्ये सरासरी दर दहा रुपये ते चोवीस पॉईंट पाच रुपये सोलापूरचा आजचा कांद्याचा लेटेस्ट अपडेट रेट आहे. तसेच महाराष्ट्रातील इतर महत्त्वाच्या ठिकाणी कोल्हापूर दोन हजार रुपये, चंद्रपूर पंचवीसशे रुपये, मुंबई एकोणावीसशे रुपये, शिरूर एकवीसशे रुपये, सातारा दोन हजार रुपये, कराड सोळाशे रुपये, सोलापूर तेवीसशे रुपये. तसेच इतर महत्त्वाच्या ठिकाणी आज मोठ्या प्रमाणात कांद्याच्या बाजारभावामध्ये अपडेट झालेले आहे. जळगाव पंधराशे ते सोळाशे रुपये, नागपूर अठराशे ते दोन हजार, शिरपूर चौदाशे ते दोन हजार, अमरावती अठराशे ते दोन हजार, पुणे पिंपरी अठराशे ते दोन हजार रुपये प्रति क्विंटलचा आजचा लेटेस्ट कांदा मार्केटचा अपडेटेड रेट आपल्याला पाहायला मिळत आहे. तसेच पुणे पिंपरी अठराशे ते दोन हजार, कामठी दोन हजार ते दोन हजार वीस रुपये, सोलापूर पस्तीसशे रुपये पांढरा कांदा, नागपूर दोन हजार ते बावीसशे रुपये, येवल्यामध्ये पंधराशे ते दोन हजारपर्यंतचा कांदा मार्केटचा अपडेट रेट आहे. तसेच इतर महत्त्वाच्या ठिकाणी नाशिक सोळाशे, लासलगाव बावीसशे चोवीसशे रुपये, मालेगाव सतराशे ते दोन हजार रुपये, संगमनेर एकोणावीसशे एकवीसशे रुपये, सटाणा बावीसशे तेवीसशे रुपयापर्यंतचा आजचा कांदा मार्केटचा लेटेस्ट अपडेट रेट आहे. तसेच इतर महत्त्वाच्या ठिकाणी सुद्धा आपण जर बघितलं कोपरगाव सतराशे रुपये, पिंपळगाव असून पंचवीसशे सत्तावीसशे रुपये, पारनेर एकवीसशे बावीसशे रुपयापर्यंतचा बाजारभाव, देवळा अठराशे ते दोन हजार.
महाराष्ट्रातील कांद्याचे लेटेस्ट अपडेट रेट जाणून घेण्यासाठी चॅनलला लाईक करा. धन्यवाद.